नमस्कार. दिनांक 9 मार्च रोजी दुपारी 1 वाजता शिरवळ पोलीस स्टेशनचे माननीय मुख्य निरीक्षक श्री यशवंत नालावडे साहेब यांनी आपल्या स्टार सिटीला भेट दिली आणि तिथं उपस्थित सर्व पदाधिकाऱ्यांना वेगवेगळ्या पद्धतीने मार्गदर्शन वजा सूचना केल्या. स्टार सिटीमध्ये होणारे गैरप्रकार कसे टाळावेत याबद्दल त्यांनी माहिती दिली. तसंच त्यांनी लहान मुलांना, सिक्युरिटींना कसं दक्ष राहावं आणि मदतीसाठी स्टार सिटी पोलीस मित्र म्हणून संघटना कशी तयार करावी याबद्दल सूचना केल्या. आम्ही स्टार सिटीमधले सगळे पदाधिकारी त्यांच्या दिलेल्या सूचनानुसार पोलीस मित्र दल ही संघटना स्थापन केलेली आहे आणि यामध्ये श्री राहुल कोळेकर यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे. थोड्याच दिवसामध्ये ही संघटना कार्यान्वित होईल आणि रात्रीची पाळी दररोज 4 तास गस्त घालेल आणि स्टार सिटीमधील असलेल्या लोकांना सुरक्षिततेचा अनुभव प्रदान करेल.
नमस्कार. आम्ही स्टार सिटी संचालक मंडळ या ठिकाणी सगळे एकत्र आलेलो आहोत. स्टार सिटी गृहप्रकल्प हा कोल्हापूरपासून ते पुण्यापर्यंत एक नामांकित अशी एक हाऊसिंग सोसायटी आहे. जनरली या सोसायटीमध्ये बघितलं तर अप्रॉक्स 750 फ्लॅट्स, अप्रॉक्स 222 समथिंग शॉप्स आहेत. आणि इकडे जर बघितलं तर पॅन इंडिया म्हणजे इंडियातल्या प्रत्येक राज्यातून आलेले लोक इथं राहतात. स्टार सिटी प्रकल्पाचं वैशिष्ट्य म्हणजे या प्रकल्पामध्ये मॅक्झिमम इन्व्हेस्टर आहेत आणि लोकलमध्ये आमच्यासारखे राहणारे लोक खूप कमी आहेत. सो त्यामुळं आजूबाजूच्या परिस्थितीत, आजूबाजूच्या जो जागरावपालिका जो भाग आहे साधारणपणे एक 100 मीटर रेडियसमधला, तर आजूबाजूच्या लोकांनी कारण नसताना थोडंफार आमच्या सोसायटीकडे वेगळ्या दृष्टीने बघण्याचा प्रयत्न केला. तसं बघितलं तर नॅशनल हायवेच्या 50 मीटर अंतरावरती ही एक नामांकित अशी सोसायटी आहे. या सोसायटीमध्ये जसे आमचे मित्र मेश्राम साहेब यांनी काही गोष्टी तुम्हाला सांगितल्या, आत्ताच आमच्या सोसायटीमध्ये जे काही इलेक्शन झालं आणि त्या इलेक्शनमध्ये नवीन तारुण्य असलेले सर्व सभासद या ठिकाणी निवडून आलेले आहेत. नवीन संचालक मंडळ या ठिकाणी स्थापन झालेलं आहे. हे संचालक मंडळ नव्या जोमाने या सोसायटीमध्ये काम करणार आहेत. त्यासाठी संबंधित प्रशासकीय जी काही मदत लागणार होती त्यासाठी आम्ही संबंधित पोलीस स्टेशनकडून काही प्रमाणात मदत घेण्याचा प्रयत्न केला आणि लोकल पोलीस स्टेशनकडून आम्हाला त्या पद्धतीने उत्कृष्ट पद्धतीने सपोर्ट मिळालेला आहे. निश्चितच ही सोसायटी पुढील येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याला या खंडाळा तालुक्यामध्ये, सातारा जिल्ह्यामध्ये एका वेगळ्या पद्धतीने, एक वेगळ्या पद्धतीचा उपक्रम घेऊन आपण सर्वांसमोर येईल, यामध्ये कोणत्याही प्रकारचा किंवा मात्र मला शंका वाटत नाही.
नमस्कार. 9 तारखेला झालेल्या सभेमध्ये शिरवळ पोलीस स्टेशनकडून आम्हाला जे काही निर्देश देण्यात आले आहे, त्यामध्ये मुख्यतः सोसायटीमध्ये असलेल्या सर्व रहिवाशांच्या सुरक्षिततेचा संबंध होता. या ठिकाणी बऱ्याच वेळेस काही अनुचित प्रकार घडून आल्याचे निदर्शनास आले होते. त्यामुळे त्यांनी आम्हाला जे काही कडक निर्देश दिलेले आहेत, त्याच्या अनुषंगाने सोसायटीच्या नवनिर्वाचित कमिटीने सोसायटीच्या अंतर्गत सर्व प्रिमायसेसमध्ये CCTV कॅमेऱ्यांचं प्रशस्त जाळं पसरवण्याचं नियोजन केलेलं आहे. तसेच सोसायटीच्या बाहेरील व्यक्तींनी कोणालाही सोसायटीमध्ये प्रवेश करायचा असल्यास सोसायटी गेटवर असलेल्या सिक्युरिटी एजन्सीच्या लोकांना सहकार्य करून तसेच तिथे दिलेल्या नियमावलीचे पालन करूनच सोसायटीमध्ये प्रवेश करायचा आहे. तसेच त्या ठिकाणी आपण कुठे जात आहोत, कोणाकडे जात आहोत या संदर्भात माहिती त्यांना देणं गरजेचं आहे. किंवा या व्यतिरिक्त कोणत्याही बाहेरील व्यक्तीने आतमध्ये जबरदस्तीने प्रवेश करण्याचा प्रयत्न केला किंवा सिक्युरिटी एजन्सीचे जे गार्ड आहेत त्यांना काही दमदाटी वगैरे करण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्यावरही पोलीस स्टेशन शिरवळ पोलीस स्टेशनकडून कडक कारवाई करण्याचे आश्वासन आम्हाला पोलीस निरीक्षक साहेब यांनी दिलेले आहेत. तरी आजूबाजूच्या लोकांना सुरक्षिततेची हमी देण्याच्या दृष्टीने आम्ही हेच सांगू इच्छितो की सोसायटीच्या व्यतिरिक्त कोणीही आमच्या सोसायटीत येत असेल तर त्यांचं इथे नेहमी स्वागत असेल, परंतु नियमाचं पालन त्यांनी करावं, नियमाचं उल्लंघन होणार नाही याची त्यांनी काळजी घ्यावी. त्याच व्यतिरिक्त आमच्या सोसायटीत राहत असलेल्या लहान मुलांसाठी किंवा महिलांसाठी आरोग्याच्या दृष्टीने आम्हाला नलावडे साहेबांनी जे काही मार्गदर्शन केलं त्यामध्ये आम्ही स्पोर्ट्स संदर्भात काही गोष्टी किंवा काही सोशल ॲक्टिव्हिटी या माध्यमातून राबवण्याचा पुरेपूर प्रयत्न पुढील काही दिवसांपासून सुरू करत आहोत. ते तुम्हाला वारंवार आम्ही आपल्या निदर्शनास आणून देण्याचा प्रयत्न नक्कीच करत राहू. एवढं आम्ही सर्वजण खात्री देतो की आमच्या प्रिमायसेसमध्ये राहत असलेल्या बाहेरगावील असो किंवा परदेशातील सोसायटीच्या प्रिमायसेसच्या बाहेरच्या कोणत्याही नागरिकाला या सोसायटी प्रिमायसेसमध्ये सुरक्षितता प्रदान करण्यासाठी आम्ही व आमच्या सोसायटीच्या मार्फत तयार झालेल्या पोलीस ग्राम सुरक्षा दल हे सक्षमपणे प्रयत्न करून त्यांना सुरक्षा प्रदान करेल.